गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. om namah shivay. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे, या जगामध्ये नाविन्यपूर्ण जर काही असेल ना तर ती श्रावण महिन्याची सकाळ आहे. कारण का? कारण श्रावण महिना जेव्हा चालू होतो ना, त्या श्रावणाने बघा हिरवीगार चादर पांघरलेली असते. श्रावण आहे ना तो प्रत्येक जीवाला हवा हवा असं वाटत असतो, म्हणून आपण श्रावणामध्ये उपवास करतो ना, श्रावणामध्ये आपण व्रत पूजा करतो. पण या दोन हजार चोवीसमधला हा श्रावण आहे तो नाविन्यपूर्ण का आहे बरं? कारण हा श्रावण महिना आहे ना, हा एकाहत्तर वर्षानंतर हा पहिला श्रावण महिना आलेला आहे. म्हणजेच काय? म्हणजेच एकाहत्तर वर्षानंतर या श्रावणाची सुरुवात आहे ना, या सोमवारी होणार आहे आणि सोमवारी या श्रावणाचा शेवटसुद्धा होणार आहे. बघा, कारण ही अशी पर्वणी आहे ना, ती बघा एकोणीसशे त्रेपन्न सालामध्ये आली होती. म्हणजे त्या काळापासून तर आत्तापर्यंत दोन हजार चोवीस बघा निघाला आहे. आणि या दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाली. यंदाच्या श्रावणाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे या या महिन्यामध्ये या श्रावण सोमवारामध्ये पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. म्हणजे काय? म्हणजे भक्तांसाठी ही आनंदाची पर्वणीच आहे ना. बघा, आज या आपण निरूपणामध्ये पूर्ण श्रावणामध्ये हा श्रावणी सोमवार आहे ना, यामध्ये विशेष एक गोष्ट मानली जाते, ती म्हणजे शिवमुठ. बघा, या शिवमुठीबद्दल तुम्ही ऐकलंसुद्धा असेल, काही काहींनी ऐकलंसुद्धा नसेल, काही काहींच्यासाठी हे शिवमुठ काय आहे ते नवीन असेल. पण आज या निरूपणामध्ये नक्की ही शिवमुठ काय असते आणि या शिवमुठ व्रताची पूजा असते ना, ती तो विधी असतो, ती कशा पद्धतीने केली जाते आणि त्या विधी केल्यानंतर या मनुष्य देहाला त्याचा फायदा काय मिळतो ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत.
समर्थांनी सांगितलेलं आहे, आपल्याजवळ जे काही आहे ना ती ईश्वराचीच देण आहे ना, की आपण निर्माण केली आहे. बरं तुम्ही विचार करा, तुम्ही जन्माला आल्यापासून तुम्ही काही निर्मित केलं आहे का? तुम्ही रक्त निर्माण केलं आहे का? बघा, हे सर्व परमेश्वराची देण आहे ना. म्हणजेच काय, म्हणजेच जे आपल्याकडं आहे ना, जे काही असेल ना ते दुसऱ्याला मुठभर का होईना देता आलं पाहिजे. कारण का? कारण दिल्यानं आहे ना कधीच काही कमी होत नाही, उलट त्यामध्ये वाढ होत असते. पण ते मनुष्याला कधी कळतं का? कधीच कळत नाही. कारण हे हे दानाचं महत्त्व असतं ना, हे दानाचं महत्त्व शिकवणारी ही शिवमूठ असते. आणि ही शिवमूठ आहे ना श्रावणातल्या दर सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. श्रावणी सोमवारातली ही शिवमूठ आहे ना ती मनुष्याला हेच सांगत असते की मनुष्या, तू नेहमी दान करायला शिक. तू जेव्हा दान करशील ना तेव्हा तुझ्या पूर्ण आयुष्यामध्ये धनदौलतीची कमी राहणार नाही. तू पैशाने परिपूर्ण असशील, तू ज्ञानाने सुद्धा परिपूर्ण असशील आणि तुझ्या जीवनामध्ये असंख्य सुख येऊन जातील. पण ही नक्की शिवमूठ काय आहे, तिचं व्रत काय आहे आणि ती कशी करावी हे आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. बघा, शिवमुठीलाच शिवमुष्टी असं सुद्धा म्हटलं जातं. ही शिवमुठीचा अर्थ आहे ना तो आपण आता पाहणार आहोत. भगवान शिवशंकरांना बघा आपण जलाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करत असतो, त्याचप्रमाणे हा त्यांना प्रिय असणाऱ्या धान्याचा एक प्रकारे अभिषेकच असतो ना. बघा, या पूजेसाठी देवी देवतांच्या मूर्ती पूजेसाठी लागणारे सर्व भांडीकुंडी पूर्ण स्वच्छ करून घ्यावी आणि पूजेचं सर्व साहित्य आहे ना ते एकत्र जमून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला सतत पूजेमध्ये उठावं लागणार नाही, म्हणजे सतरा वेळा तुम्हाला ने आण करावी लागणार नाही. म्हणून पूजेची सुरुवात आहे ना नेहमी दिवा लावून करावी. तर श्रावणी सोमवाराची ही शिवमूठ आहे ना, हे शिवमुठीचं हे व्रत आहे. तर विवाहित किंवा स्त्रियांनी लग्न झाल्यानंतर संपूर्ण पाच वर्ष हे करायचं असतं. बघा, लक्षात असू द्या, विवाहित ज्या स्त्रिया असतात ना त्यांनी लग्न झाल्यानंतर पाच वर्ष सतत ते करायचं असतं आणि पाचव्या वर्षी आपल्याला त्याचं उद्यापन करायचं असतं. म्हणजेच एखादीचं लग्न झालेलं असेल ना, एखादी स्त्री असेल तिचं लग्न झालेलं असेल तर लग्नाचं पहिलाच वर्ष आहे ना तर तेव्हा हे व्रत सुरू करावं आणि पाच वर्ष करून पाचव्या वर्षी त्याचं उद्यापन करावं. पण ज्यांना हे कधी माहिती नव्हतं ना किंवा ज्यांनी आजपर्यंत कधी हे केलं नाही तर आपलं वय कितीही असू द्या किंवा आपलं लग्न होऊन कितीही वर्ष जरी झालेली असली ना पण हे व्रत आपण करू शकतो. कारण पाच वर्षात काय, जोपर्यंत तुम्ही श्रावणी सोमवाराचं व्रत करतात ना त्याच पद्धतीनं तुम्ही प्रत्यक्ष श्रावणामध्ये कितीही वर्षही शिवामुठीचं व्रत करू शकता. कारण का? कारण आपण भले श्रावणी सोमवाराचं व्रत करतो, पूजाविधी करतो, पण त्यामध्ये पण त्यामध्ये ही शिवामूठ आहे ना, ही वाहन हे आलंच पाहिजे. त्यामुळं मग पाच वर्षापेक्षा तुम्हाला कायमस्वरूपी हे करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. पण यामध्ये एक नियम सांगितलेला आहे. हे व्रत आहे ना ते विवाहित महिला लग्न झाल्यानंतर सतत पाच वर्षे हे व्रत करत असतात. तर या व्रताच्या पूजेमध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा असतो आणि दिव्याला गंध फूल वाहून नमस्कार करायचा असतो. त्यानंतर व्रताचा संकल्प आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि थोडीशी कोवण करायची, म्हणजेच गोकर्ण मुद्रा करायची, जेणेकरून आपल्याला पाणी टिकवून ठेवता येतो. त्यामध्ये फुळं घ्यायची आणि ते घेतल्यानंतर आपलं नाव सांगायचं, आपलं हे व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे हे सुद्धा सांगायचं. बघा, काहींच्या मनामध्ये अनेक संकल्प दडलेले असतात, अनेक अनेक त्यांच्या मनामध्ये इच्छा असतात. म्हणजे हे जेव्हा आपण पाणी घेतो ना, हातामध्ये जेव्हा हे पाणी घेतो तेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण सुरू करा आणि ते नामस्मरण करता वेळी आपल्या ज्या काही शंका असतील, ज्या काही आपल्याला अडथळे निर्माण झालेले असतील ना, ते सर्व परमेश्वरावर सोपवून द्यायचं आणि त्यानंतर ते पाणी ताटामध्ये सोडायचं. त्यानंतर तीन वेळा आपल्या तळ हातावर पाणी घ्यायचं, डाव्या हाताने उजव्या हातावर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं म्हणून तुम्ही त्या तीनदा पाणी ताटामध्ये सोडलं की दोनदा परत पाणी तुमच्या तळहातावर घ्यायचं आणि तेव्हा म्हणायचं ओम नारायणाय नमः, ओम विष्णवे नमः. याला म्हणतात आचमन करणं. आणि ती तळ हातावर दोनदा घेतलेलं पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. आता तुम्ही संकल्प करताना जे पाणी ताटामध्ये सोडलेलं होतं ना ते तुम्ही एखाद्या झाडाला नंतर घालून देऊ शकता, फक्त तुळशीला घालायचं नाही. यानंतर तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की सर्व देवी आणि त्यांच्या मूर्ती स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये मांडायच्या आहेत व त्यांची पूजा करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला फक्त शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता सर्व देवी देवतांची पूजा आपण पहिल्यांदा केली आणि शिवलिंगाची पूजा मागे ठेवली तर अर्थातच काय होतं बरं, आपल्याकडून श्री गणेशाची पूजा अगोदर होऊन जाते. आणि कोणतीही पूजा म्हटली ना की आपल्याला सर्वप्रथम श्री गणेशांनाच मान द्यावा लागतं ना. त्यांची पूजा करून मगच आपण बाकी देवी देवतांची पूजा करू शकतो. आणि तसंही दररोजच्या देवपूजेमध्ये बघा शिवलिंगाची पूजा असते ना, ती सगळ्यात शेवटी करायची असते. किंवा मग आपण खालीच सर्व देवी देवतांना अगोदर गंध वगैरे लावून घेतो आणि देवघरामध्ये मग त्यांना मांडायला सुरुवात करतो. तर शिवलिंग सगळ्यात शेवटी ठेवावं. बघा असा एक नियम आहे, शिवलिंग असतं ना ते सर्वात शेवटी ठेवायचं असतं. त्यामुळं आपलं हे व्रत आहे ना ते आपण शिवलिंगाची पूजा सर्व देवी देवतांची, पूर्ण देवी देवतांची पूजा झाल्यावर करावी. तर शिवलिंगाला आपण पाण्याने अभिषेक घालू शकतो, त्यानंतर पंचामृत किंवा दुधाने सुद्धा घालू शकतो. पण तुम्ही कोणताही अभिषेक जेव्हा करता ना, म्हणजेच पाण्याव्यतिरिक्त इतर पदार्थांचा तरी तुम्ही सुरुवात केली ना, जी आहे ती पाण्याने अभिषेक घालून मगच ती करायची आहे. एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, आपण जेव्हा अभिषेक करायची सुरुवात करतो ना तेव्हा एक मंत्र म्हणायचा आहे, पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्तम स्नानम समर्पयामी. हा मंत्र आहे ना, किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघा हा असा, असा मंत्र आहे ना तो आपल्या मुखामध्ये सदैव असायला पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे कटू विचार येत नाही आणि भगवंताचं जे काही नामस्मरण आहे ना ते आपल्या मुखामध्ये सदैव असावं. हा शिवलिंगाचा अभिषेक केल्यानंतर पुन्हा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून कपड्याने पुसून घ्यायला हवं. त्यानंतर चंदनाचा गंध लावून शिवलिंगाला तुम्ही चंदनाचा, अष्टगंधांचा किंवा बुक्क्याचा किंवा लाल गुळालाचा गंधसुद्धा लावू शकता. तर शिवलिंगावर भस्म वाहताना ते ताजं असावं, म्हणजेच आपण जो काही धूप लावतो ना, अगरबत्ती लावतो, तर त्याचा जो काही गरम गरम भस्म असतो ना तर तो वाहण्याची पद्धत आहे, किंवा मग तुम्ही अगोदरच तो बनवून ठेवला असेल. इतर वेळा जेव्हा अगरबत्तीचा अंगारा पडतो ना, धुपाचा अंगारा पडतो किंवा तुम्ही विकत आणलेला भस्म असेल तर तोही वाहू शकता. आणि या शिवलिंगाच्या पूजेमध्ये सर्व साहित्य नसले तरी रुद्राक्षांची माळ सर्व कमी भरून काढत असते. कारण का? कारण शिवलिंगाच्या पूजेमध्ये आपल्याला धोत्र्याचे फूल आणि फळ, त्याचबरोबर आपल्याला बेळाचे फळ लागत असतं आणि हे बेळाचे पानसुद्धा लागतं. पण जी फुलं तुम्हाला उपलब्ध होतील त्यात तुम्ही पूजा करू शकता. जेव्हा तुम्हाला पूजेचं सर्व साहित्य उपलब्ध होत नाही तेव्हा तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या त्या साहित्यामध्ये श्रद्धेने आणि मनोभावे पूजा केली ना तर ते व्रताचा नक्कीच फायदा होतो आणि भगवंतसुद्धा प्रसन्न होतात. सजावट करणं न करणं हा सर्वस्वी तुमचा आवडीचा भाग आहे. त्यामुळं तुम्ही एकदम साधी सिंपल पूजा करणार असाल ना तर तुम्ही तशीही करू शकता. तर तुम्हाला माहितीच आहे ना की शिवलिंगाला वाहण्यासाठी पांढऱ्या रंगाची फुलं वापरली जातात आणि श्रावणातल्या दर सोमवारी आपल्याला हे शिवमुठीचं हे व्रत करायचं असतं आणि उपवास करताना आपल्याला मीठ न घातलेले पदार्थ खायचे असतात. म्हणजेच काय, म्हणजे आळणी पदार्थ खाऊन किंवा मग फळ आहार घेऊन आपल्याला हे व्रत करायचं असतं. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा. संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर किंवा प्रदोष काळातली पूजा झाल्यावर तुम्ही हा उपवास सोडू शकता. पूर्ण जेवण होईपर्यंत तुम्हाला कुणाशीही बोलायचं नसतं, म्हणजेच मुक्यानं जेवण तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. तर हा एकदम साधा सोपा नियम आहे. अजून सांगायचं झालं ना तर पूजेच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. जसं की तुम्ही दिवसभर उपवास केला प्रत्येक श्रावणी सोमवारी, तर यंदा श्रावणामध्ये पाच सोमवार आहेत. तुम्ही पाचही सोमवार आहेत ना ते दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होण्याची वेळ होते ना तर सूर्यास्त होण्याच्या पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यावर पाऊण तास ही जी वेळ असते ना तर ती प्रदोष काळाची वेळ किंवा प्रदोषकालीन समय आपण त्याला म्हणू शकतो. तर त्यावेळेस पूजा करू शकता. म्हणजे पूजा झाल्यावर लगेच नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही उपवाससुद्धा सोडू शकता. किंवा मग तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुमच्या वेळेमध्ये तुम्ही ही पूजा करून उपवासाला सुद्धा सुरुवात करा. संध्याकाळी पुन्हा प्रदोष काळामध्ये पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. तर बऱ्याच जणांचं काय होतं, सकाळी सकाळी वेळ मिळत नाही, तर मग त्यांनी दिवसभर फक्त उपवास केला ना, संध्याकाळी पूजा मांडणी केली ना आणि प्रदेश प्रदोष काळामध्ये मग पूजा केली, उपवास सोडला ना, तरी दोन्ही पद्धतीमध्ये तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर पूजेमध्ये शिवलिंगावर बेलपात्र नेहमी पालथं करून व्हायचं. म्हणजे काय, म्हणजेच एक तीन पाच सात अकरा वीस किंवा एकशे आठ बेलपात्र आहेत ना, तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता. पण इतकी जास्त मिळाली नाही ना तर तुम्ही साधं एक बेलपात्र पाहिलं ना, नमस्कार केला ना तरी सुद्धा पुरेसा आहे. तर शिवलिंगावर एक पांढऱ्या रंगाचा धागा तो अर्पण करायचा आहे, जो त्यांना अतिशय प्रिय असतो किंवा त्यांचं वस्त्र म्हणून आपण तो अर्पण करायचा असतो. तो एवढी सगळी पूजा झाल्यानंतर वेळ असते शिवलिंगावर शिवमूठ वाहण्याची.
शिवमुठ म्हणजे भगवान शंकरांच्या आवडीचा मुठभर धान्याचा अभिषेक करण्याची. भगवान शिव आणि आपण वाहतो ते त्यांच्या आवडीचं मुठभर धान्य, या दोन्ही गोष्टीच्या संयोगावरून शिवमूठ शब्द तयार झालेला आहे. आणि श्रावणामध्ये जितके सोमवार येतात ना, तर त्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची शिवमूठ आपण शिवलिंगावर वाहिली जाते आणि त्या वेळेमध्ये शिवमुठीचा मंत्रसुद्धा म्हटला जातो. आपल्या उजव्या तळ हातामध्ये किंवा उजव्या हाताच्या मुठीमध्ये ते आपल्याला धान्य घ्यायचं असतं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून थोडं थोडं किंचितच धान्य त्या शिवलिंगावर पडेल ना, असं करत करत सगळं धान्य त्या शिवलिंगावर पडेपर्यंत आपल्याला ती शिवमूठ व्हायची असते. एकदम सगळं धान्य व्हायचं नाही. यंदा श्रावणामध्ये पाच सोमवार आहेत, तर पहिल्या सोमवारी तांदळाची, बघा इथे लक्षात असू द्या, पहिला सोमवार येणार आहे ना, तेव्हा पहिल्या सोमवारी जी शिवमूठ तुम्हाला व्हायची आहे ना, ती तांदळाची व्हायची आहे. दुसऱ्या सोमवारी जी शिवमूठ व्हायची आहे ती आहे तिळाची. तिसऱ्या सोमवारी जी व्हायची आहे ना ती आहे मुगाची. आणि श्रावणातल्या चौथ्या सोमवारी जव हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं, जे आपण पितृकार्यामध्ये सुद्धा पाहतो. त्याचबरोबर आता राहिला तो पाचवा सोमवार, आणि हा पाचव्या सोमवारी आहे ना तो सातू हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं. पाचव्या सोमवारी जी शिवमूठ वाहिली जाते ना ती असते सातू या धान्याची. पण वेळोवेळी सातू हे धान्य असतं ना ते आपल्या आपल्या आपल्याला उपलब्ध होत नाही. पण जर ते नसेल ना तर बाकी धान्यसुद्धा आपण वापर करू शकतो. त्यामध्ये पहिलं धान्य म्हणजे गहू. जर गहू जरी वापरलं ना तरीसुद्धा चालू शकतं. बाकीचे जे धान्य आहेत ना ते सर्व अतिशय सहजपणे मिळू शकतात, कारण त्या धान्याचा सुद्धा काहीतरी अर्थ आहे. बघा अर्थ काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट, तांदूळ म्हणजे काय? तांदूळ म्हणजे चंद्र, तीळ म्हणजे शनी. बघा मूग म्हणजे काय? मूग म्हणजे बुध. जाऊ, जाऊ म्हणजे काय? जाऊ म्हणजे राहू. आणि सातू म्हणजे काय? सातू म्हणजे केतू. ही ग्रहांची प्रतीके आहेत ना. श्रावणातल्या दर सोमवारी भगवान शिव शंकरांना त्यांच्या आवडीचं धान्य आणि शिव मुठीच्या स्वरूपामध्ये अर्पण करताना आपल्याला ते मुक्यानं वाहता त्यांचा काहीतरी मंत्र म्हणायचा असतो.
जसं की आपण सर्वांना ज्ञात असलेला मंत्र आहे ना, तो ओम नमः शिवाय किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रे प्रचोदयात हा मंत्र म्हणू शकता. किंवा मग एक खास मंत्र आहे तो शिवमुठीचा व्रत करताना आपण म्हणू शकतो, ओम नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालगणयुक्ताय शंभवे हा मंत्रसुद्धा म्हटला जातो. आता आपण ती सर्व माहिती पाहिली आहे ना, ती पूर्ण शास्त्रानुसार पाहिली आहे. आणि शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही कोणतंही व्रत करा अथवा शिवमुठीचं हे व्रत जरी केलं ना तरीसुद्धा माणसाचे कर्म आहेत ना ते श्रेष्ठ असायला हवे. कारण माणसाचे कर्म जेव्हा श्रेष्ठ असतात ना तेव्हा ते व्रत सफल होत असतं. नाहीतर तुम्ही कर्म वाईट कराल आणि जर तुम्ही हे व्रत वैकल्य कराल ना तर तुम्हाला त्यामध्ये कधीच फळ मिळणार नाही. म्हणून प्रत्येक मनुष्याने एकच गोष्ट लक्षात असू द्या की कोणतंही व्रत असतं ना, कोणतंही फळ असतं तेव्हाच आपल्याला मिळत असतं ना की जेव्हा आपले कर्मश्रेष्ठ असतात. जेव्हा आपण दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहू तेव्हासुद्धा आपल्या जीवनामध्ये आनंद होतो आणि हेच भगवंताला आवडतं. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमः शिवाय.